नमस्कार, आपण बघत आहात मोठी रेष अर्थात बिग लाईन. अदानी समूहाचे अध्यक्ष गौतम अदानी यांच्यावर दोन हजार कोटी रुपयांची लाच दिल्याचा आरोप अमेरिकेतील न्यूयॉर्क येथील सरकारी वकिलांनी केलेला आहे. यानंतर आता अमेरिकन सरकारने गौतम अदानी यांच्यावरील झालेल्या आरोपाची आपल्याला माहिती असल्याचे म्हटले आहे. अमेरिकेच्या वकिलांनी सांगितले की अदानी आणि त्यांचा पुतण्या सागर अदानी यांच्यासह इतर सात जणांनी सौर ऊर्जा वितरित करण्याचे कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यासाठी भारतातील सरकारी अधिकाऱ्यांना दोन हजार एकोणतीस कोटी रुपयांची अर्थात दोनशे पासष्ट दशलक्ष डॉलर्स लाच देऊ केली. या बदल्यात त्यांना पुढील वीस वर्षात दोन अब्ज डॉलर्स नफा मिळणे अपेक्षित होते. मात्र अशी कोणतीही लाच दिल्याचे नाकारत अदानी समूहाने हे आरोप बिनबुडाचे असल्याचे म्हटले आहे. भारतीय सरकारी अधिकाऱ्यांनी मात्र अद्याप याबद्दल कुठलेही भाष्य केलेले नाही. दरम्यान White House secretary Karine Jean Pierre यांनी गुरुवारी अदानी समूहाविरोधात होत आलेल्या आरोपाची प्रशासनाला माहिती असल्याचे म्हटले आहे. अमेरिका आणि भारत या दोन देशांमधील संबंध मजबूत आधारावर उभे असल्याचे यावेळी नमूद केले. ते म्हणाले की अर्थातच आम्हाला या आरोपाबद्दल माहिती आहे आणि अदानी समूहाविरोधात करण्यात आलेल्या आरोपांबद्दल सविस्तर तपशिलांसाठी तुम्हाला सिक्युरिटी आणि exchange commission S E C आणि department of justice D O J यांच्याकडे जावे लागेल. भारत आणि अमेरिका यांच्यातील संबंधांविषयी बोलायचे झाल्यास आम्हाला विश्वास आहे की या दोन्ही देशांचे नाते नागरिकांमधील संबंध आणि असंख्य जगातील विषयांमध्ये असलेले सहकार्य याच्या अत्यंत मजबूत पायावर उभे आहे, असेही व्हाईट हाऊस प्रेस सेक्रेटरी म्हणाले. आपण बघत होतात मोठी रेष अर्थात बिग लाईन. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका.